नाना पटोलेंना उमेदवारी देऊ नका, राहुल गांधींना पाठवला ईमेल. दलित विचारवंत आणि कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. पटोलेंची उमेदवारी दलितांना दुखवणारी आहे. दरम्यान नाना पटोले यांच्या उमेदवारीला आता आक्षेप घेतलाय. अनेक दलित विचारवंत कार्यकर्ते आणि संघटनांनी congress अध्यक्ष rahul gandhi यांना ईमेलद्वारे ही मागणी केली आहे. खैरलांजी हत्याकांडानंतर नाना पटोले यांनी घेतलेली भूमिका आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आरोपीच्या बचावासाठी प्रयत्न केले होते. हे पाहताना nagpur मधली उमेदवारी दलित समाजाला दुखावणारी असेल असा दावा त्यांनी केला आहे. rahul गांधींना त्यांच्या कार्यकर्त्यांनी ईमेल पाठवला आहे. त्यामुळे अवघ्या काही दिवसापूर्वीच भाजपमधून काँग्रेसमध्ये आलेले नाना पटोलेंच्या उमेदवारीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या ईमेलमुळे आता पक्ष नेमकी कुठली भूमिका घेतोय पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण जाऊया सुरुवातीला विनोद राठोड आमचे नवी दिल्लीहून प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत आणि गजानन उमाटे आपले प्रतिनिधी nagpurहून आहेत. मी जातोय सुरुवातीला गजानन उमाटे यांच्याकडे. गजानन, नाना पटोले यांच्या उमेदवारीला आक्षेप घेण्यात आलाय आणि मुद्दा असा काढण्यात आलाय की congress त्यावर काय बोलणार आणि congress त्याच्यावर काय समर्थन करणार हा प्रश्न निर्माण झालाय. काय सांगाल?
नक्कीच nagpurातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात नाना पटोलेंचं नाव जे आहे ते निश्चित होण्याच्या मार्गावर आहे. परंतु असं असताना उत्तर nagpurातील काही दलित कार्यकर्ते आणि विचारवंतांनी थेट खासदार rahul gandhi राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेसचे त्यांना ईमेल केलेला आहे आणि आक्षेप घेतलेला आहे की यांना जर उमेदवारी दिली तर महाराष्ट्रात त्याचा परिणाम होऊ शकतो, कारण की खैरलांजीमध्ये नाना पटोले यांची भूमिका जी आहे ती संशयास्पद होती, आरोपींच्या बचावासाठी होती अशी भूमिका यात मांडण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं यामागचं राजकारण असं आहे की nagpurात काँग्रेसचे तीन वेगवेगळे गट आहे आणि यात एका गटाचं हे काम असू शकतं, कारण की nagpurात हे सगळे जे कार्यकर्ते आहे नितीन राऊतांचे कार्यकर्ते आहे असंही म्हटलं जातं, अशी चर्चा आहे. nagpurात नितीन राऊत यांनी तिकीट मागितली होती, परंतु त्यांना डावलून नाना पटोले यांची उमेदवारी जी आहे ती निश्चित होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे कुठेतरी हे होतंय का अशी सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चा आहे. परंतु काल आणि परवा म्हणजे गेल्या 2-3 दिवसात हे सगळे ईमेल्स जे आहेत ते rahul gandhi यांना करण्यात आले. त्यानंतर आता काँग्रेसचे जे हायकमांड्स आहेत ते काय निर्णय घेतात हे सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. काही दिवसापूर्वी भाजपमधून आल्यानंतर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर नाना पटोले यांनी टीका केली होती आणि त्यामुळेच त्यांना जी आहे सगळ्यात महत्त्वाची सीट आहे महाराष्ट्रातली nagpur, गडकरी एकीकडे आहे, त्यांच्या विरोधात लढण्यासाठी नाना पटोले यांना सज्ज केलं होतं. परंतु आता हे ईमेल जे पाठवण्यात आले त्यावरून काय निर्णय घेते, कारण की nagpurात जवळपास 17 ते 18% जास्त दलित मतदार आहे आणि असं म्हटलं जातं हे परंपरागत दलित मतदार हे काँग्रेसचे आहे आणि जर हे दलित मतदार काँग्रेसपासून दुरावले गेले जशी चर्चा आहे आता नाना पटोलेच्या उमेदवारानंतर, तर मोठा फटका काँग्रेसला बसू शकतो. त्यामुळे कुठेतरी विचार होण्याची शक्यता आहे. दुसरी महत्त्वाची बाजू यातली अशी आहे की यात गटातटाच्या राजकारणामुळे तर होत नाही ना, कारण की नाना पटोले जे आहेत ते कुठेतरी विलास मुत्तेमवार जो गट आहे त्यांच्याशी जवळीक साधून आहे, विलास मुत्तेमवारांचाही त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा आहे. अशामुळे नितीन राऊतांचा गट कुठेतरी दुखावतो काय, कारण की ज्यांनी ईमेल केलेले आहे उत्तर nagpurातील हे सगळे कार्यकर्ते आणि उत्तर nagpur हे माजी मंत्री नितीन राऊत यांचं क्षेत्र आहे, त्यामुळे कुठेतरी ही सगळी ईमेलबाजी सुरू आहे का अशी चर्चा सुद्धा वर्तवली जाते.
नक्कीच नक्कीच गजानन, या सगळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रातलं एक लाडकं समीकरण आहे, वर्षानुवर्ष वाचलेलं वाक्य आहे की काँग्रेसवाल्यांचा पराभव करण्यासाठी काँग्रेसवाले पुरेसे असतात, त्याची फक्त आठवण होते हे विशेष.
परंतु सध्या
आपण याच आणखीन एका मोठ्या बातमीवर जातोय. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी नवी दिल्लीहून आहेत. विनोद, गुजरातमध्ये आज बैठकीचं सत्र आयोजित केलं आहे, राहुल गांधींची सभा होते, राहुल गांधींची गुजरातमधली सभा विशेष महत्वाची आहे, काय सांगाल काँग्रेसच्या या बैठकीबद्दल?
गुजरातमधील अहमदाबाद येथे जे सभा पार पडणार आहेत ही rahul gandhi आणि congress पक्षांच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. यामध्ये दोन तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत ते आपल्याला सांगू इच्छितो. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे दांडी यात्रेच्या निमित्ताने महात्मा गांधी यांनी काढलेली जी यात्रा आहे त्याच अनुषंगाने आज congress अध्यक्ष rahul gandhi यांच्या नेतृत्वात दिल्ली अहमदाबादमध्ये जी बैठक पार पडत आहे CWCची, ती बैठक फार महत्त्वाची आहे. आणि या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, उमेदवारीवर आणि इतरही बाबत चर्चा होणार आहे आणि याबाबतची सर्व मोर्चाबांधणी या ठिकाणी होणार आहे. rahul gandhi जे आहे ते साबरमती आश्रमला पोहोचले आहे. महात्मा गांधींचं हे मोठं आश्रम आहे. या अनुषंगाने त्यानंतर दुपारी जवळपास 3 वाजता दरम्यान एक मोठी रॅली होणार आहे. त्या रॅलीमध्ये पहिल्यांदाच राजकारणात प्रवेश केल्यानंतर प्रियंका गांधी हे जनसंबोधन करणार आहेत. या अनुषंगाने आज congress पक्षाचं मोठं आज घडामोडी घडणार आहेत आणि त्याचबरोबर congress पक्षांसाठी हा मोठा दिवस असणार आहे, कारण ज्याप्रमाणे rahul gandhi अध्यक्ष झाल्यानंतर मोठी भूमिका आले आणि त्यानंतर आता मात्र congress पक्षांना एकवटण्याचं काम थेट गुजरातमध्ये होत आहे. गुजरात यावेळेस यासाठी निवडलं कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी ही त्यांचं माहेरघर आहे आणि त्या राहतं घर आहे. त्या घरामधून आता थेट नरेंद्र मोदी यांना आव्हान देण्याचं काम rahul gandhi करतील. या अनुषंगाने हे CWCची बैठक तिथे फार महत्त्वाची आहे आणि या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोनिया गांधी, प्रियंका गांधी, त्याचबरोबर डॉक्टर मनमोहन सिंग यासारखे सर्व भारतामधील वरिष्ठ नेते या बैठकीला उपस्थित असणार आहे. आणि या बैठकीमधून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आपली विजयाची तार कशी करता येईल, आपल्याला विजयाचा रथ कसा ओढता येईल यासारख्या अनेक गोष्टींची यामध्ये चर्चा होणार आहे. आणि त्यानंतर मात्र आगामी लोकसभा निवडणुकीचं रणशिंगण इथून फुटणार आहे.
नक्कीच, त्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे लक्ष देणं आवश्यकच आहे. एकतर nagpurची घटना, पटोलेंची उमेदवारी आणि आज राहुल गांधींची सभा. तुर्तास धन्यवाद गजानन, धन्यवाद विनोद या सगळ्या महत्त्वाच्या माहिती.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.